Hello friends, welcome back to my channel. Me Akshada Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे मला खूप जण बोलले की चिकनची recipe शेअर करा म्हणून यूट्यूबवरती, तर त्यामुळेच आज मी व्लॉग बनवते. कारण आज कारभारी चिकन आणणार आहेत, कारण उद्यापासून श्रावण चालू होणार आहे. तर बोलले आजच्या दिवस खाऊ दे म्हणून मग म्हटलं आणा अशी, मग म्हटलं recipe पण दाखवता येईल त्यामुळे. तर आत्ता मॉर्निंग झाली, कारभारी अजून झोपलेत आमचे आणि मला आता डब्बा करायचा त्यांच्यासाठी. आणि दुपारनंतर मी कापण्या करणार आहे. तर फ्रेंड्स, भरपूर असा पाऊस चालू झालेला आहे बाहेर, अचानक भयानक रप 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 रप. कापण्याची कणिक मळणार आहे, भिजू घालायची एक तासभर त्यासाठी, आणि नंतर मी करणार निवांत. तब्येत अजून बरोबर नाही, आत्ताच बाम लावलाय मी, आग होती कपाळाची, आणि टॅबलेट खाल्ल्यामुळे बरं वाटतंय, तर सकाळपासून डोकं उठले. तर चला कणिक मळूया, मग फ्रेश होणार आहे आणि एक व्हिडिओ बनवायचा आहे मला आज. तर फ्रेंड्स, मी इकडं कापण्यांसाठी गुळवणी किंवा आपण गुळाचं पाणीसुद्धा म्हणू शकतो ते तयार करत होते. तर क्वांटिटी तुमच्या पिठानुसार घ्या. मी कापण्याच्या पिठामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करत आहे, जेणेकरून कापण्या मऊ होतात त्यामुळे. आणि बेसन पीठ आणि गव्हाचं पीठच फक्त ॲड करायचं, बाकी काही नाही. आणि तोपर्यंत आपला इकडे गूळ वितळत आहे, थोडासाच राहिला होता. त्यासोबत आपल्याला इकडे थोडंसं मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त पण नाही टाकायचं, थोडं नॉर्मल कमी टाकायचं. आणि त्यासोबत मी इकडे वाटून बडीशेप टाकलेली आहे, थोडीशी टेचली आहे बडीशेप. आणि त्यानंतर थोडंसं तूप किंवा तेल गरम करून टाकायचं आहे आपल्याला कणकीमध्ये, पिठामध्ये. आणि पहिल्यांदा तुम्ही पळीने किंवा उलताना वगैरे कशाच्या तरी चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करून घ्या, नाहीतर भाजल वगैरे, त्यामुळे गरम तेल आहे ना, तर चमच्याने वगैरे हे करा. त्यानंतरनी मग हाताने जरी मिक्स केलं तरी चालेल, पण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत चमच्यानेच मिक्स करून घ्या. आणि त्यानंतरनी मग थोडं थोडं आपल्याला गुळाचं पाणी टाकायचं आहे, तर पाणी गरमच टाकायचं आणि चमच्यानेच हलवा, नाहीतर खूप जोराजोरात चटके बसतील तुम्हाला.
आणि पाणी आपल्याला जसं लागेल तसं ॲड करायचं आहे, एकदम पण टाकायचं नाही, नाहीतर कणिक पातळ होऊ शकते, त्यामुळं गोड मग कमी लागेल. आणि जर पाणी संपलं ना गुळाचं पाणी, तर आपलं डेलीचं पाणी थोडंसं घेत घेत आपल्याला ती कणिक पूर्ण मळून घ्यायची आहे. आणि कापण्यांची कणिक मळायला खूप कष्ट घ्यावं लागतं बरं का, लई जड क होते कणिक, खूप दाबू दाबू तिला एकजीव करायला लागते. त्यानंतर आपल्याला अर्धा तास तिला भिजू घालायचे आहे, अर्धा एक तास व्यवस्थित मी झाकून ठेवले. आता बघ किती सॉफ्ट झाले. त्यानंतरनी मग मी लाटून घेतली, त्यानंतरनी त्यावरती खसखस टाकली थोडीशी आणि असे चौकोनी काप करून घेतले. आणि मग काप करून घेतल्यानंतरनी तळण्यासाठी घेतलं. तर तुम्ही कापण्यामध्ये सुंठसुद्धा टाकू शकता, सुंठची पावडर किंवा वेलची पावडर. मी विसरले आहे वेलची पावडर टाकायला, किंवा आणि सुंठने तर खूप जास्त चव येते असं मलाही आज माझ्या एका फॉलोअर्सकडूनच समजलेलं आहे. आणि इकडे मावशींचा गॅस संपलेल,
अगं गॅसच संपलाय, नेमका गॅस संपलाय.
आपण घरी चिकनचा बेत होता आणि अचानक गॅस संपला, त्यामुळे मग त्यावरती आले सामान घेऊन, मग इथं केलं चिकन त्यांनी. तर कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. आमच्या यांना गव्हाळ ताप कापण्या आवडत नाहीत, त्यामुळे अशा तळलेत.
तर फ्रेंड्स, माझं कापण्या वगैरे करून झालेलं आहे, पण मला खूप कंटाळा आला. आता चिकन आणायला जा ना करा, माझं पोट खूप दुखतंय जास्त, अचानक दुखायला लागले पोट. आणि मावशी आले पाहिलं तुम्ही, त्यांचा गॅस संपलेल म्हणून.
फायनली माझ्या कापण्या वगैरे करून झालेले होते आणि हा आहे माझ्या फाय कापण्यांचा फायनल लुक. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.